नमस्कार, शासन GR YouTube channel आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाद चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात राज्य शासनाच्या दिव्यांग कल्याण विभागाकडून दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार दिव्यांग कल्याण विभाग अंतर्गत राज्यातील दिव्यांग 100% अनुदानित विशेष शाळा आणि कार्यशाळा तसेच मतिमंद मुलांची बालगृहे यामधील 100% अनुदानित पदावरील जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्याची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना पुढील परिस्थितीत अंशदानाच्या रकमा परत करण्याबाबत कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्यामध्ये कर्मचारी सेवेत असताना मृत्यू झाला असेल तर, तसेच कर्मचारी नियत वयोमानानुसार सेवा त्याग केला असल्यास, तसेच कर्मचारी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले असल्यास, तसेच दिनांक 1 नोव्हेंबर रोजी किंवा त्यानंतर राज्यातील दुसऱ्या सेवेत रुजू झाले आहे अशा कर्मचाऱ्याची परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना खाली वर्गणी कपात करण्यात आली असल्यास परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना अंतर्गत अंशदानाची जमा होणारी रक्कम तसेच परताव्याची जमा होणारी रक्कम जी 99 83 42 इतर ठेवी 00 तसेच 117 परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. या योजनेखाली रकमा ह्या संबंधित कर्मचाऱ्यांना आणि कर्मचाऱ्याच्या वारसांना शासन निर्णयान्वये नमूद शीर्षकामधून परतावा मंजूर करण्याकरता आयुक्त दिव्यांग कल्याण पुणे यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. सदरचा खर्च हा सदर वित्तीय वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.